आपला देश ब्रिटिशांपासून 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. पण महाराष्ट्र राज्याची स्थापना ही 1 मे 1960 रोजी झाली. आज म्हणजे 2026 साली महाराष्ट्रामध्ये एकूण 36 जिल्हे आहेत. पण एक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात येतो, महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली तेव्हासुद्धा 36 जिल्हे होते का? त्याचबरोबर विविध स्पर्धा परीक्षांमध्ये या घटकावर नेहमी प्रश्न येतात. जिल्ह्यांच्या स्थापनेनुसार क्रम लावा, कोणता जिल्हा कोणत्या जिल्ह्याच्या विभाजनातून निर्माण झाला, जोड्या लावामध्ये देखील या घटकावर प्रश्न असतो. त्यामुळे आपण सर्वात शेवटी यासाठी एक ट्रिक बघणार आहोत, ज्यामुळे हे सर्व प्रश्न तुम्ही सहज लक्षात ठेवू शकाल. तर चला मग, आजच्या या MPSC प्रोफेसरच्या क्लासरूममध्ये या प्रश्नाचं उत्तर सविस्तरपणे समजून घेऊया. 1950च्या दशकात महाराष्ट्र आणि गुजरात हे बॉम्बे राज्याचा भाग होते. या विशाल राज्यात मराठी आणि गुजराती भाषिक जनता एकत्र नांदत होती. मात्र भाषिक अस्मितेचा प्रश्न हळूहळू तीव्र होत गेला. मराठी भाषिकांनी स्वतंत्र महाराष्ट्राची मागणी लावून धरली. संयुक्त महाराष्ट्र चळवळीने संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतले. या आंदोलनात अनेकांनी आपले बलिदान दिले. दुसरीकडे गुजराती भाषिकांनीही स्वतंत्र गुजरातची मागणी केली. या मागण्यांचा विचार करून केंद्र सरकारने पुनर्रचना केली. 1 मे 1960 रोजी बॉम्बे राज्याचं विभाजन झाले. त्यातून महाराष्ट्र आणि गुजरात ही दोन स्वतंत्र राज्ये अस्तित्वात आली. आता प्रश्न असा पडतो की 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली तेव्हा महाराष्ट्रात नेमके किती जिल्हे होते? तर चला मग, विषयाच्या मुळापर्यंत जाऊयात.
महाराष्ट्राच्या स्थापनेच्या वेळी आजसारखे 36 जिल्हे नव्हते. 1960 साली महाराष्ट्रात फक्त 26 जिल्हे होते. राज्याची लोकसंख्या वाढत गेली. प्रशासन अधिक कार्यक्षम व्हावं यासाठी मोठ्या जिल्ह्यांचे टप्प्याटप्प्याने विभाजन करण्यात आले आणि याच प्रक्रियेतून नवे जिल्हे अस्तित्वात येत गेले. चला तर मग, महाराष्ट्रातील जिल्ह्यांची संख्या कशी वाढत गेली हे कालानुक्रमे समजून घेऊया. 1980च्या आधीचा रत्नागिरी जिल्हा नकाशावर पाहिला तर लक्षात येईल की तो जिल्हा फक्त मोठा नव्हता, तर अतिशय लांब आणि भौगोलिकदृष्ट्या दुर्गम होता. एकीकडे सह्याद्री पर्वतरांग तर दुसरीकडे अरबी समुद्र. या दोन नैसर्गिक भिंतींमध्ये मालवण, सावंतवाडी, कणकवलीसारखा संपूर्ण पट्टा अडकलेला होता. त्या काळात रस्ते कमी, वाहतूक संथ आणि जिल्हा मुख्यालय असलेलं रत्नागिरी या भागापासून प्रचंड दूर होतं. परिणामी काय झालं? सामान्य नागरिकासाठी सरकारी कार्यालयात पोहोचणं म्हणजे पूर्ण दिवसाचा प्रवास.
दुसरीकडे मालवण, सावंतवाडी भागाला स्वतःचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंधुदुर्ग किल्ला, स्वतंत्र बोलीभाषा आणि कोकणातलं वेगळेपण. यासोबतच या भागात पर्यटन झपाट्याने वाढत होतं, मत्स्य व्यवसाय मोठ्या प्रमाणात होता. त्याचबरोबर गोवा सीमेच्या जवळ असल्यामुळे सीमावर्ती सुरक्षेचाही प्रश्न महत्त्वाचा होता. म्हणूनच एकाच जिल्ह्यातून हे सगळं प्रभावीपणे सांभाळणं शक्य नाही, हा निष्कर्ष शासनाने काढला. आणि म्हणूनच 1 मे 1981 रोजी रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन करून सिंधुदुर्ग हा स्वतंत्र जिल्हा अस्तित्वात आला.
आता आपण येऊया मराठवाड्याकडे. 1980च्या दशकात औरंगाबाद जिल्हा, अर्थात आजचा छत्रपती संभाजीनगर जिल्हा, क्षेत्रफळ आणि लोकसंख्येच्या दृष्टीने मराठवाड्यातील सर्वात मोठ्या जिल्ह्यांपैकी एक होता. पण या जिल्ह्यात एक समस्या होती. विकास सगळीकडे समान नव्हता. औरंगाबाद शहर वेगाने वाढत होतं, पण जालना परिसर मुख्यतः दुष्काळी, कृषीप्रधान आणि दुर्लक्षित राहिला होता. जालना भागात शेतकऱ्यांच्या समस्या वेगळ्या, पाण्याची टंचाई आणि प्रशासनाकडून अपेक्षित लक्ष मिळत नव्हतं. याच काळात जालना हे ठिकाण कृषी उत्पादन, कापूस आणि बियाणे व्यापाराचं केंद्र म्हणून उभं राहत होतं. पण जिल्हा मुख्यालय दूर असल्यामुळे योजना, निधी आणि निर्णय उशिरा पोहोचत होते. म्हणूनच शासनाच्या लक्षात आलं की जर मराठवाड्याचा समतोल विकास हवा असेल तर जालना परिसरासाठी स्वतंत्र जिल्हा असणं आवश्यक आहे. याच विचारातून 1 मे 1981 रोजी औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचे विभाजन करून जालना जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. 1980च्या दशकात उस्मानाबाद अर्थात धाराशिव हा जिल्हा क्षेत्रफळाने मोठा, पण प्रशासनाच्या दृष्टीने अतिशय असमतोल होता. या जिल्ह्यातील लातूर शहर हळूहळू एक वेगळं रूप घेत होतं. शिक्षण, व्यापार, आरोग्य आणि वाहतूक या सगळ्या बाबतीत लातूर हे प्रादेशिक केंद्र बनत चाललं होतं. पण समस्या अशी होती की संपूर्ण जिल्ह्याचं नियंत्रण उस्मानाबाद अर्थात धाराशिव येथून होत होतं आणि त्यामुळे लातूर परिसराच्या गरजा पूर्णपणे लक्षात घेतल्या जात नव्हत्या. शासनाच्या लक्षात आलं की जर लातूरसारख्या वेगाने वाढणाऱ्या केंद्रावर स्वतंत्रपणे लक्ष दिलं नाही तर संपूर्ण मराठवाड्याचा विकासच खोळंबेल. म्हणूनच 15 ऑगस्ट 1982 रोजी उस्मानाबाद अर्थात धाराशिव या जिल्ह्याचे विभाजन करून लातूर जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली.
आता आपण विदर्भात येतो. चंद्रपूर जिल्हा खनिज संपत्ती आणि जंगलासाठी ओळखला जायचा. पण त्याच जिल्ह्यात एक भाग असा होता जो पूर्णपणे जंगलांनी वेढलेला, दुर्गम आणि आदिवासी बहुल होता. तो म्हणजे गडचिरोली. या भागात रस्ते कमी, दळणवळण कठीण आणि आदिवासी समाजाच्या समस्या वेगळ्या. चंद्रपूर मुख्यालयापासून हा भाग इतका दूर होता की प्रशासन पोहोचायला दिवस लागायचे. शासनाने ओळखलं की आदिवासींचे हक्क, वनव्यवस्थापन आणि सामाजिक विकास हे सगळं स्वतंत्र जिल्ह्याशिवाय शक्य नाही. म्हणूनच 26 ऑगस्ट 1982 रोजी चंद्रपूर जिल्ह्याचे विभाजन करून गडचिरोली जिल्हा अस्तित्वात आला. आता बघूया नंतरचं जिल्हा. 1990 पर्यंत मुंबई शहर केवळ महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं आर्थिक केंद्र बनलं होतं. पण एक मोठी अडचण होती. मुंबई शहर आणि उपनगर दोन्ही एकाच जिल्ह्यात होते. अंधेरी, बोरिवली, घाटकोपरसारख्या उपनगरांची लोकसंख्या झपाट्याने वाढत होती, पण त्यांच्या समस्या शहराच्या गर्दीत हरवून जात होत्या. नागरी नियोजन, पोलीस प्रशासन आणि सुविधा व्यवस्थापन या सगळ्यांसाठी स्वतंत्र प्रशासनाची गरज निर्माण झाली. म्हणूनच 4 ऑक्टोबर 1990 रोजी मुंबई शहर जिल्ह्याचे विभाजन करून मुंबई उपनगर जिल्ह्याची निर्मिती झाली.
आत्ता बघूया नंतरचा जिल्हा. विदर्भातील अकोला जिल्हा 1990च्या दशकात खूप मोठा आणि प्रशासकीयदृष्ट्या जड झाला होता. या जिल्ह्यातील वाशिम परिसर मुख्यतः कृषीप्रधान आणि मागास भाग होता. अकोला येथून हा भाग दूर असल्यामुळे सरकारी योजना, विकास निधी आणि प्रशासनाची मदत संपूर्ण प्रमाणात पोहोचत नव्हती. शासनाने ठरवलं की जर या भागाचा विकास थेट आणि प्रभावीपणे करायचा असेल तर स्वतंत्र जिल्हा असणे आवश्यक आहे. म्हणूनच 1 जुलै 1998 रोजी अकोला जिल्ह्याचे विभाजन करून वाशिम जिल्हा निर्माण झाला. यानंतर महाराष्ट्र नकाशाच्या उत्तरेकडे येऊया. नंदुरबार भाग सातपुडा पर्वतरांगेत वसलेला आहे आणि येथे प्रचंड आदिवासी समाज राहतो. धुळे जिल्ह्यापासून हा भाग खूप दूर असल्यामुळे प्रशासन पोहोचायला दिवस लागायचा आणि वनव्यवस्थापन तसेच आदिवासी विकास योजना यांवर परिणाम होत होता. शासनाने ठरवलं की या भागासाठी स्वतंत्र जिल्हा असावा, जेणेकरून विकास थेट आणि परिणामकारक होईल. म्हणूनच 1 जुलै 1998 रोजी धुळे जिल्ह्याचे विभाजन करून नंदुरबार जिल्हा अस्तित्वात आला. यानंतरचा पुढील जिल्हा बघूया. हिंगोली परिसर मराठवाड्यातील सर्वाधिक मागास भागांपैकी एक होता. परभणी जिल्हा प्रशासकीयदृष्ट्या मोठा असल्यामुळे हिंगोलीकडे लक्ष कमी जात होते. शासनाला जाणवलं की शिक्षण, आरोग्य आणि सिंचन योजना प्रभावीपणे राबवायच्या असतील तर हिंगोलीला स्वतंत्र जिल्हा असणे आवश्यक आहे. म्हणूनच 1 मे 1999 रोजी परभणी जिल्ह्याचे विभाजन करून हिंगोली जिल्हा तयार झाला.
गोंदिया जिल्हा छत्तीसगड आणि मध्य प्रदेशच्या सीमेलगत वसलेला, घनदाट जंगलांनी वेढलेला आणि आदिवासी संस्कृतीने समृद्ध असा भाग आहे.
भंडारा जिल्ह्यापासून भौगोलिकदृष्ट्या दूर असल्यामुळे येथपर्यंत प्रशासनाची प्रभावी पोहोच होणं कठीण होतं. सीमावर्ती आणि जंगलप्रधान भागासाठी विकास योजना राबवणंही मोठं आव्हान ठरत होतं. शासनाच्या लक्षात आलं की या भागाचा सर्वांगीण विकास आणि आदिवासी समाजाचं संरक्षण हे स्वतंत्र प्रशासनाशिवाय शक्य नाही आणि म्हणूनच इतिहासात एक महत्त्वाचा निर्णय घेतला गेला. 1 मे 1999 रोजी भंडारा जिल्ह्याचे विभाजन करण्यात आले आणि गोंदिया जिल्हा स्वतंत्र अस्तित्वात आला.
आता येऊया शेवटच्या जिल्ह्याकडे, तो म्हणजे पालघर. ठाणे जिल्हा देशातील सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा होता. शहरी ठाणे आणि ग्रामीण आदिवासी पालघर यांच्यात प्रचंड तफावत होती आणि प्रशासनाचा भार वाढत चालला होता. शासनाने ठरवलं की लोकसंख्या व्यवस्थापन, नागरी सुविधा आणि आदिवासी विकास यासाठी स्वतंत्र जिल्हा आवश्यक आहे. म्हणूनच 1 ऑगस्ट 2014 रोजी ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून पालघर जिल्हा तयार झाला. आपण आतापर्यंत पाहिलं की महाराष्ट्राचे 26 जिल्हे हळूहळू कसे 36 जिल्ह्यांमध्ये रूपांतरित झाले. पण आता हा सगळा इतिहास आणि तारीखा लक्षात ठेवणं थोडं अवघड वाटतंय, नाही का? चला, मी तुम्हाला एक सोपी आणि जलद ट्रिक सांगतो, ज्यामुळे हे सर्व तुमच्या लक्षात राहतील. तर सर्वप्रथम आपण बघूयात क्रमानुसार एक ट्रिक, ज्यामुळे तुम्हाला सर्व नवीन तयार झालेले जिल्हे लक्षात राहणार. आणि ती ट्रिक म्हणजे सजला गड मुंबईचा वा नंद ही गोपाला. बस, या एका वाक्यामुळे तुम्ही सर्व जिल्ह्यांचा क्रम सहज लक्षात ठेवू शकता. चला मग ट्रिक अनफोल्ड करून बघूया. सजला गड मुंबईचा वा नंद ही गोपाला.
लिहा सिंधुदुर्ग, जच्या समोर लिहा जालना, लाच्या समोर लिहा लातूर, गडच्या समोर लिहा गडचिरोली, मुंबईचाच्या समोर लिहा मुंबई उपनगर, वाच्या समोर लिहा वाशिम, नंदच्या समोर लिहा नंदुरबार, हीच्या समोर लिहा हिंगोली, गोच्या समोर लिहा गोंदिया, पालाच्या समोर लिहा पालघर. बस झालं, तुम्हाला तुमचा सर्व क्रम लक्षात येऊन जाईल. त्याचबरोबर याचा हवं असल्यास तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढू शकता, जेणेकरून तुम्हाला परत अभ्यासाकरिता मदत होणार. तर चला मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तुम्हाला नंतरचं कोणतं टॉपिक हवं हे आम्हाला नक्की कळवा. अशाच सोप्या ट्रिक्स, आपुलकीची समजावणी आणि स्पर्धा परीक्षा, MPSC व सरळ सेवासाठी उपयुक्त कंटेंट MPSC प्रोफेसर्सना नक्की फॉलो करा. अभ्यास करत राहा, तुमचा हार्डवर्क नक्कीच फळ देईल.